मुंबईतून पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. बोरिवली स्टेशन दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे वाहतूक उशिरानं सुरू आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यानं बोरिवली स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि दोन वरची वाहतूक ठप्प झाल्याचं कळतंय. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या Nalasopara Virar रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळतेय. रेल्वे प्रशासनाकडून व्यवस्थित मार्गदर्शन होत नसल्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथमेश, काय नेमकी माहिती मिळतेय? पश्चिम रेल्वेवर सध्या वाहतूक विस्कळीत झाली आहे.
अनुपमा, आपण पाहिलं सकाळपासूनच पश्चिम रेल्वेचं हे वेळापत्रक आहे ते कोलमडलेलं पाहायला मिळतंय. बोरिवली रेल्वे स्थानकावरती जी ओव्हरहेड वायर तुटलेली आहे त्यामुळे संपूर्ण या वाहतुकीला फटका बसलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे संपूर्ण Virar, Nalasopara किंवा पश्चिम रेल्वेची जी रेल्वे स्थानकं आहेत त्यावरती प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. खरं तर प्रवासी रोज
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आपल्या कामासाठी नेहमीप्रमाणे निघाले होते, मात्र जो रेल्वेचं पश्चिम रेल्वेचं जी वाहतूक कोलमडलेली आहे त्यामुळं कुठेतरी कामावरती लेटमार्क त्यांना पाहायला मिळते. दोन दिवसांपासून जो मेगा ब्लॉक सुरू होता त्यानंतर कुठेतरी आठवड्याचा पहिलाच दिवस आहे, कुठेतरी सुरळीत राहील सुरू असं आशा होती, मात्र ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे संपूर्ण जी वाहतूक आहे ती कोलमडली आहे. अनुपमा.
ठीक, प्रथमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय पश्चिम रेल्वे वरची जी स्थानकं आहेत त्या ठिकाणी आता मोठी गर्दी प्रवाशांची झाली आहे. आठवड्याचा पहिला दिवस आहे, जून महिन्यातला पहिला आठवडा आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपवून अनेक जण आता ऑफिसमध्ये रुजू होऊ लागलेले आहेत आणि अशा वेळी ही घटना घडतीये, त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या सर्व स्थानकांवर सध्या प्रवाशांची मोठी गर्दी दिसतीये.